हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? तर आज आणखीन तुम्हाला एक आगळं वेगळं छान आणि सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेले. अतिशय सुंदर असं कलेक्शन असणार आहे आणि ते पण कमी रेटमध्ये असणार नाही. ज्याप्रमाणे तुम्ही टायटल पाहिलं त्याचप्रमाणे खरंच एक हजाराच्या आतमध्ये सुंदर आणि छान अशी साडी आज मी तुम्हाला देणार आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. अतिशय आता लगनसराई चालू आहे, लगनसराईचे दिवस आहेत. तर लगनसराईच्या दिवसामध्ये तुम्हाला कमी रेटमध्ये परंतु हलकी फुलकी वजनाला जास्त नसावी अशी साडी नक्कीच परचेस करायला आवडेल. आणि त्याचबरोबर सगळ्यांना आपण वेरीवारी काय का असेना परंतु लग्न म्हणलं की आपण katpader पहिल्यांदा चॉईस करायला जातो. तर त्यासाठी मी सांगते, सगळ्यांना परवडेल असेल, गरिबापासून श्रीमंतापास पर्यंत सगळ्याला आवडेल असं कमी रेटमध्ये आणि अतिशय सुंदर दिसणारी, युनिक दिसणारी साडी मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेले. साडी एकदम सुंदर आहे, साडी अतिशय सॉफ्ट आहे आणि विशेष म्हणजे साडी चापून चोपून बसणार आहे. भरदरीचा पदर असणार आहे साडीला, तो पण कमी रेटमध्ये बडा धमाका असणार आहे आपल्याकडं. अतिशय सुंदर अशी साडी आहे. पहिली साडी मी तुम्हाला दाखवते. अतिशय सुंदर असा टू टोनवाला कलर आहे. मलाच कुठला कलर म्हणावं या साडीला ते समजत नाही. थोडासा पर्पल थोडासा पर्पल शेड असणारी अतिशय सुंदर आणि युनिक ही साडी आहे. बघून घ्या, यावर झुमकास टाईप डिझाईन देण्यात आलेले आहे. साडी लांबी रुंदीला हाईटला भरपूर आहे. साडी बघू शकता, हाईटला इतकीशी आहे, लांबी रुंदीला पण भरपूर आहे. साडी अतिशय सुंदर कपडा आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. मी घडी ज्यावेळेस घालते त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की साडी किती सॉफ्ट आहे. साडी अजिबात फुगणार नाही, चापून चोपून बसणारी सुंदर अशी बनारसी shalu टाईप यावर डिझाईन दिलेली आहे. एवढीशी छोटीशी घडी होते, त्यामुळे साडी एकदम चापून चोपून बसते. साडी फुगत नाही, लांबी रुंदीला भरपूर आहे. युनिक असा या साडीचा पदर आहे, त्याचबरोबर सुंदर असा या साडीला ब्लाऊज पीस देण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर असा थोडासा पर्पल टोन मध्ये जाणारी ही साडी, एक पीस मी पहिलाच ओपन करून दाखवते तुम्हाला. बघून घ्या पदर, सुंदर असा पदर आहे साडीवर, पूर्ण स्ट्रक्चर मध्ये भरलेला आणि विशेष म्हणजे zarivvingचं काम आहे. बॅक साइड बघून घ्या, साडीची बॅक साइड बघून घ्या. स्टार्ट टू एंड साडी बघा, स्टार्ट टू एंड साडी अतिशय सुंदर आहे. ही साडीची खालची बॉर्डर येणार, ह्याचप्रमाणे साडीला वरच्या साईडला देखील बॉर्डर आहे, वरच्या साईडला देखील बॉर्डर आहे. अतिशय सुंदर साडी आहे. स्टार्ट टू एंड साडी पूर्णपणे भरलेली आहे, पूर्ण भरलेली साडी आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच सांगा साडी कशी वाटते ते, साडीचा कलर कसा वाटतो तो नक्की सांगायला विसरू नका. हा आहे साडीचा नेसता भाग, एवढाच आपला खोचायचा नेसता भाग आहे.
आणि सेम रनिंग ज्याप्रमाणे नेसता भाग त्याचप्रमाणे सेम रनिंगमध्ये हा सुंदर असा तुमचा ब्लाऊज पीस, तो पण बुट्टीवाला जाणार आहे, तो पण बुट्टीवाला जाणार आहे. अतिशय सुंदर असे कलर चार्ट यामध्ये आहेत, परंतु ही डिझाईन आहे ती आपल्याकडे एक आहे, याच्यामध्ये सेम फॅब्रिकमध्ये दुसऱ्या दोन डिझाईन आहेत, दुसऱ्या दोन डिझाईन आहेत. सुंदर असा वेगळा युनिक कलर आहे. ज्यांना कुणाला आवडत असेल त्यांनी नक्की स्क्रीनशॉट घ्या. ऑप्शनल कलर आहे. साडी एकदम सुंदर दिसते, वेअर केल्यानंतर साडी अतिशय सुंदर दिसते. साडी एकदम चापून चोपून बसते, अजिबात साडी फुगत नाही. स्टार प्रिंट साडी बघून घ्या, सुंदर अशी साडी आहे. सुंदर असा या साडीचा पदर असणार आहे, अतिशय सुंदर असा पदर पण आहे. लांबी रुंदीला पण साडी भरपूर आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही परचेस करू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. त्यानंतर यामधला अंजिरी कलर, सगळ्यांना आवडणारा सुंदर असा अंजिरी कलर आहे, सुंदर असा अंजिरी कलर आहे. त्याचप्रमाणे यावर छोटी बुट्टी देण्यात आलेली आहे, छोटी बुट्टी देण्यात आलेली आहे. टू साईडला अशा प्रकारचे काठ जाणार आहे साडीला. सुंदर अशी बनारसी शालूतला हा आहे अंजिरी कलर. नक्कीच तुम्हाला आवडेल असा हा अंजिरी कलर आहे, सुंदर असा अंजिरी कलर आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि दिलेल्या बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करू शकता. अतिशय सुंदर आणि छान असा अंजिरी कलर आहे. स्टार प्रिंट पूर्णपणे भरलेली बुट्टी असणार आहे आणि पूर्ण मीनाकारीचा पदर जाणार आहे. zarivvingचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर यातला सुंदर आणि छान असा आपल्या राणी लोकांचा राणी कलर, सुंदर असा राणी कलर बघून घ्या. जेवढा डार्क दिसतो तेवढा डार्क असा हा कलर तुम्हाला येणार आहे. सुंदर असा याचा देखील पूर्ण zarivvingचा काम सेम त्याचप्रमाणे बुट्टी जाणार आहे. अतिशय सुंदर फॅब्रिक आहे, एकदम चापून चोपून बसते. वाव असं फॅब्रिक आहे. जवळून शो करते, फॅब्रिक अजिबात फुगत नाही, पूर्ण चापून चोपून बसणारी ही साडी आहे. वेअर केल्यानंतर सुंदर असा लुक देऊ शकतो अशी ही साडी आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आवडली असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला साडी कशी वाटते ते पण कमेंट करून सांगायला विसरू नका. कुठला कलर सुंदर वाटला ते पण नक्की सांगा. त्यानंतर मी दाखवलं तसंच त्या सेम फॅब्रिकमध्ये दुसरी डिझाईन आलेली आहे. ते आहे बुट्टा डिझाईन आहे, डॉलर बुट्टा डिझाईन आहे आणि मुनिया बॉर्डरमध्ये काठ जाणार आहे. थोडासा स्काय ब्ल्यू मोरपंखी कलर असणार आहे. अतिशय सुंदर असं सेम काठ असे मुनिया काठ जाणार आहे. साडीला पूर्ण मुनिया काठ जाणार आहे. थोडीशी पैठणी लुक देणारी ही सिल्क पैठणी सारखी साडी असणार आहे. थोडीशी पैठणी लुक देणारी अतिशय सुंदर आणि छान अशी ही साडी आहे.
थोडीशी ही आहे याची सुंदर अशी मुनिया बॉर्डर. त्याचप्रमाणे यावर सुंदर असा पदर देखील या साडीचा दिलेला आहे. अतिशय सुंदर असा पदर या साडीचा आहे. ज्याप्रमाणे पदर आहे त्याप्रमाणे सेमच ब्लाऊज पीस जाणार आहे, सेम ब्लाऊज पीस जाणार आहे. अतिशय सुंदर अशी साडी आहे. साडी एकदम सॉफ्ट आहे. साडी चापून चुपून बसते, साडी फुगत नाही, साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. हा मोरपंखी शेड टोन झाल्यानंतर पुढचा आहे हा ऑरेंज कलरचा, अतिशय सुंदर असा ऑरेंज कलर. जेवढा डार्क दिसतो तेवढाच डार्क ऑरेंज कलर आहे. कलर कलर मध्ये थोडेसे फरक आहे. त्यानंतर हा आहे अबोली कलर. बघून घ्या, वेगवेगळे शेड आहेत, तुम्हाला सेम वाटतील परंतु थोडेसे वेगवेगळे आहेत. हा ऑरेंज आहे आणि हा अबोली आहे, दोन्हीमध्ये फरक दिसतो. हा डार्क दिसतो, हा फेंट दिसतो, दोन्हीमध्ये फरक आहे, दोन्ही कलरमध्ये फरक आहे. जो जो कुठला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. त्यानंतरचा सुंदर असा येलो कलर, थोडासा ऑरेंज येलो कलर आहे, थोडासा मस्त ऑरेंज येलो कलर आहे. अतिशय सुंदर असा कलर आहे, थोडासा थोडासा मस्टर ऑरेंज कलर आहे. हळदीसाठी ती तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही परचेस करू शकता. लग्न कार्यक्रम कार्यक्रमासाठी, देण्या घेण्यासाठी, समारंभासाठी अतिशय सुंदर असं हे ऑप्शनल साड्या आहेत आणि कमी रेटमध्ये प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपये. फ्री शिपिंगमध्ये ही साडी बुक करायची आहे. सुंदर असा हा पॅरेट ग्रीन कलर, अकराशे पन्नासची साडी तुम्हाला आज नऊशे पन्नासला भेटणार आहे. अतिशय सुंदर असं हा जाणार आहे पॅरेट ग्रीन कलर. अकराशे पन्नास रेट होता या साडीचा, तुम्हाला फक्त आणि फक्त नऊशे पन्नासला ही साडी भेटणार आहे. आणि हा मेहंदी ग्रीन कलर. तर आज दाखवलेलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि कुठलं कलेक्शन आवडलं, कुठल्या साडीचा कलर तुम्हाला आवडला ते देखील कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर उद्या आहे आठ मार्च जागतिक महिला दिन, त्यानिमित्त सुंदर आणि छान असा आपण सेल ऑर्गनाईज केलेला आहे. त्यासाठी जास्तीत जास्त मैत्रिणींनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मैत्रिणी आपल्या सेलचा लाभ घेतील. त्यामध्ये दोन पीस, एक पीस, तीन पीस, चार पीस जो काही माल असेल तो आपल्याला क्वांटिटी सेल आउट करायचा आहे. त्यासाठी सगळ्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा. आणि जर आपलं झालं तर उद्या ठीक एक वाजता छान आणि सुंदर असा लाईव्ह आपण घेऊ घेऊया, तो पण सेलिंग रेटच्या साड्याचा आठ मार्चचा लाईव्ह घेऊया. सगळ्यांनी सपोर्ट करा. सुंदर आणि छान असं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी येत राहील. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.